हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. झालं का जेवण सगळ्यांचं? काय चाललंय? आमचं बघा जेवण चाललंय. आदित्य काय करतो? काय खातो?
बिर्याणी.
बिर्याणी. कोशिंबीर नाही, दही. अनमोल जेवते. ती कोणाला ठेवली पंतरवाळी ताट? आरोहीला ठेवलंय. आरोही जेवत नाही बघा कशी लपती व्हिडिओ काढताना. तिला ताट वाढले पण जेवायला नको म्हणती. मुलं बघा कशी असतात, त्यांच्या आवडीचं असेल तर खातात, नाहीतर नाही. जेवण चाललेलं आहे, मॅच बघतात. आरोही पळती, व्हिडिओ चाललाय म्हणून जेवण तिला ताट वाढायला घेतलं पण ती जेवतच नाही.